दरवर्षी मकर संक्रांत 14 किंवा 15 जानेवारीलाच का येते? मकर संक्रांत हा सण सूर्यस्थानानुसार येतो, म्हणून चांद्रतिथीनुसार करता येत नाही. 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे. इ.स. 1972 सालापासून सन 2085 पर्यंत मकर संक्रांत कधी 14 तर कधी 15 जानेवारीला येईल. 2044 पासून ती नियमितपणे जानेवारी 15 रोजी येईल. सन 2100 पासून मकर संक्रांत 16 जानेवारीला येईल तर 3246 मध्ये मकर संक्रांत चक्क 1 फेब्रुवारीला साजरी केली जाईल. सूर्याने एकदा मकर राशीत प्रवेश केल्यापासून पुन्हा तो मकर राशीत प्रवेश करेपर्यंत 365 दिवस 6 तास 9 मिनिटे व 10 सेकंद एवढा कालावधी लागतो. ग्रेगरियन कॅलेंडरच्या नियमाप्रमाणे शतकपूर्तीच्या अंकास 400नी भाग जात नसेल तर त्या वर्षी लीप वर्ष धरले. दर 71 वर्षांनी सायन्निरयन संक्रमणात फरक एका दिवसाने वाढतो. यापुढे संक्रांत पुढील 70 वर्षे जानेवारी 15ला येईल. 2090 सालापासून जानेवारी 16ला येईल. वर्षभरात सणांची मांदियाळी असली तरी त्याचा शुभारंभ संक्रांतीपासून होतो असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. नव्या वर्षाचं कॅलेंडर उघडलं की यंदाची संक्रांत कोणत्या दिवशी येते हे पाहणं उत्सुकतेचं ठरतं. कारण जानेवारी 14 म्हणजे संक्रांत हा अनेकांचा समज काही वर्षी चुकीचा ठरतो. सर्व हिंदू सण लुनार दिनदर्शिका म्हणजेच चंद्राच्या गतीवर अवलंबून असणाऱ्या दिनदर्शिकेनुसार येतात. पण चंद्राच्या अनियमित गतीमुळे त्यांची इंग्रजी वर्षातील तारीख सातत्याने बदलत असते. संक्रांतीचे तसे नाही. मकर संक्रांत म्हणजे सूर्याचा मकर राशीत प्रवेश. सूर्य ज्या दिवशी मकर राशीत प्रवेश करतो तो दिवस सूर्य दिनदर्शिका, सोलर कॅलेंडर म्हणजेच इंग्रजी दिनदर्शिकेत प्रत्येक वर्षी एकाच असतो. पण यातील आणखी एक रंजक गोष्ट ही, दर 8 वर्षांतून एकदा सूर्याचा मकर राशीत प्रवेश करण्याचा दिवस एका दिवसाने पुढे ढकलला जातोय. म्हणजे काही वर्षी संक्रांती 15 तारखेला येते. याचाच अर्थ आजचा दिवसही मोजक्या खास दिवसांपैकी एक आहे. सूर्याच्या गतीनुसार यंदाही आपण 15 जानेवारीला संक्रांत साजरी करतोय. शास्त्रज्ञांच्या अंदाजानुसार साधारण 2050 पासून मकर संक्रांती दरवर्षी 15 तारखेला येईल. मकर संक्रांतीच्या आधीचा काल म्हणजे हिवाळा आणि नंतरचा म्हणजे उन्हाळा. हिवाळ्यात दिवस लहान होतो आणि उन्हाळ्यात तो मोठा होतो असे आपण बरेचदा ऐकले असेल. असे का होते? याचे कारण म्हणजे या दिवशी आधी चालू असलेल्या दक्षिणायनातून सूर्य उत्तरायणात प्रवेश करतो आणि प्रवेश करतेवेळी म्हणजे जानेवारी 14 या दिवशी तो बरोबर विषुववृत्तावर असतो.
इथून पुढे तो हळूहळू दक्षिणेकडे सरकतो, म्हणून या दिवशी रात्र आणि दिवस यांच्या वेळा एकसारख्या असतात. दरवर्षी मकर संक्रांत 14 किंवा 15 जानेवारीलाच का येते? मकर संक्रांत हा सण सूर्यस्थानानुसार येतो, म्हणून चांद्र तिथीनुसार करता येत नाही. 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे. इस 1972 सालापासून सन 2085 पर्यंत मकर संक्रांत कधी 14 तर कधी 15 जानेवारीला येईल. 2044 पासून ती नियमितपणे जानेवारी 15 रोजी येईल. सन 2100 पासून मकर संक्रांत 16 जानेवारीला येईल, तर 3246 मध्ये मकर संक्रांत चक्क 1 फेब्रुवारीला साजरी केली जाईल. सूर्याने एकदा मकर राशीत प्रवेश केल्यापासून पुन्हा तो मकर राशीत प्रवेश करेपर्यंत 365 दिवस 6 तास 9 मिनिटे व 10 सेकंद एवढा कालावधी लागतो. ग्रेगरियन कॅलेंडरच्या नियमाप्रमाणे शतकपूर्तीच्या अंकास 400नी भाग जात नसेल तर त्या वर्षी लीप वर्ष धरले जात नाही. त्यामुळे दर 400 वर्षांनी मकर संक्रांतीचा दिवस 3 दिवसांनी पुढे जातो. तसेच दरवर्षीचा 9 मिनिटे 10 सेकंद हा काळ साठत साठत जाऊन दर 157 वर्षांनी मकर संक्रांतीचा दिवस आणखी एक दिवसाने पुढे जातो. मकर संक्रांत हा सण पतंग उडवून का साजरा करतात? इतर भारतीय सण तिथीनुसार दरवर्षी वेगवेगळ्या तारखेला येतात. संक्रांती संस्कृत संक्रांत साकरणती म्हणजे एका राशीपासून दुसऱ्या राशीपर्यंत सूर्याचे स्थानांतरण. मकर संक्रांती आपल्या आकाशाच्या मार्गावर मकर या राशीमध्ये सूर्याचे संक्रमण दर्शविते. हा दिवस भारतात वसंत ऋतूच्या आगमनाचा दिवस म्हणूनही ओळखला जातो आणि पारंपरिक उत्सव दिन आहे. सौर कॅलेंडरनुसार एका वर्षानंतर सूर्य दरवर्षी 20 मिनिटे उशिरा त्याच ठिकाणी येतो, म्हणजेच आकाशातील प्रत्येक 72 वर्षानंतर सूर्याला एक दिवस अतिरिक्त आवश्यक आहे. ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये हा फरक होत नाही, कारण मकर संक्रांती कधीकधी 1 जानेवारी ते 1 जानेवारी या काळात बदलते. पारंपरिक भारतीय कॅलेंडरवर आधारित इतर सण जे चंद्र स्थानांनुसार तयार केले जाते, परंतु संक्रांती ही एक सौर सूर्याच्या स्थानानुसार घटना आहे. अशा प्रकारे दरवर्षी सर्व भारतीय उत्सवांच्या तारखा बदलत असतात, परंतु मकर संक्रांतीच्या इंग्रजी दिनदर्शिकेची तारीख नेहमी 14 जानेवारीच असते. जेव्हा इंग्लिश वर्षाला 4 ने शेष भाग जातो त्या वर्षी संक्रांत 15 तारखेला येते. उदा. 2004, 2012, 2020. आता प्रश्न असा उद्भवतो की मराठी कॅलेंडर चंद्रावर आधारित आहे, तर मग इंग्लिश पंचांग म्हणजे कॅलेंडरनुसार संक्रांती कशी बदलते? तर याचे उत्तर असे की संक्रमण हे सूर्याचे सोत असते. दर महिन्यात 15 किंवा 14 तारखेला तसेच मकर राशीत होणारे संक्रमण म्हणूनच मकर संक्रांती म्हणवली जाते. सूर्याचे संक्रमण असल्याने ते इंग्लिश पंचांगानुसार बरोबर घडून येते. या दिवशी पृथ्वीचे दक्षिणायन संपून ती दक्षिण दिशेने कलते व सूर्याचे उत्तर दिशेने संक्रमण सुरू होते, त्यास उत्तरायण म्हटले जाते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.